Vidarbha न्यूजची बिग Breaking. Amravati येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून 3 कैदी झाले पसार. रात्री 2 वाजताच्या दरम्यानची ही घटना. कारागृह प्रशासन झोपेत, तीनही कैद्यांवर होते पोस्को व बलात्काराचे गुन्हे दाखल. संपूर्ण Maharashtra मध्ये सध्या अस्थिरतेचा काळ सुरू आहे. त्यामुळे प्रशासनसुद्धा सध्या निद्रिस्त अवस्थेमध्ये जिकडे तिकडे बघायला मिळत आहे. अमरावती येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून दिनांक 28चे रात्री सुमारे 2 वाजताच्या दरम्यान 3 बलात्काराचा आरोप असणाऱ्या आणि पोस्को कायदा अंतर्गत आरोप असणाऱ्या कैद्यांनी पलायन केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार रोशन उईके वय वर्ष 23 राहणार शेंदुर्जना घाट, सुमित धुर्वे वय वर्षे 19 राहणार शेंदुर्जना घाट व साहिल कालसेकर वय वर्षे 33 राहणार चिपळूण अशा तीनही पलायन केलेल्या कैद्यांची नावे आहेत. 28 जूनचे पहाटे 1:30 ते 2:30 वाजताच्या दरम्यान तीनही आरोपी जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या बॅरक क्रमांक 12 मधून त्यांनी पलायन केल्याचे रात्रपाळी कर्तव्यावर असलेले कर्मचारी परमेश्वर लाड व गणेश पाट यांचे निदर्शनास आले व त्यांनी ही माहिती आज्ञांकित अधिकारी सुरेंद्र भोगरे यांना दिली. अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक KB Mirashe यांनी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीमध्ये या तिघांवरही पलायनाचा गुन्हा दाखल करण्याची सूचना केलेली आहे व विनंती वजापत्र लिहिलेले आहे. अमरावती येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृह हे नेहमी चर्चेमध्ये असते. मात्र अमरावती येथील कारागृहामध्ये बरेच कैदी असल्यामुळे येथील बंदोबस्तसुद्धा बराच मोठा असतो. या बंदोबस्ताला ओलांडून या तीनही कैद्यांनी पलायन करावे, नेमके प्रशासन त्यावेळी काय करत होते आणि रात्री 1:30 ते 2:30 वाजताच्या दरम्यान कैद्यांनी अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून पलायन का केले, कसे केले, यामध्ये कुणाकुणाचे हात आहेत हे सुद्धा फ्रेजरपुरा पोलिसांना आता तपासावे लागणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.